आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
विट्याच्या नाथाष्टमीपूर्वी अंतर्गत रस्त्याची दुरुस्ती लवकर करावी. सांगली जिल्हा खानापूर तालुका विटा शहरातील अंतर्गत रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याबाबत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभवदादा पाटील यांच्याकडे शहरातील नागरिकांनी तक्रार केली आहे. तसेच माजी नगरसेवकांनी बैठक घेऊन प्रशासनाला सूचना. विट्यातील नाथाष्टमीपूर्वी खड्डेमय झालेल्या नगरीमध्ये अंतर्गत रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी अशी सूचना नगरपालिका प्रशासनाकडे केली असून त्वरित शहरातील पडलेले खड्डे भरून घेण्याबाबत सूचना द्याव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. विट्यातील नाथाष्टमी बघण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या सहभागी होऊन आनंदमय वातावरणात नाथबाबाची अष्टमी करतात. या काळात नगरपालिका प्रशासनाकडून स्वच्छता तसेच पाणीपुरवठा ही अखंडित सुरू राहावा याबाबत ही मागणी करण्यात आली. त्याचबरोबर रस्त्यावर विविध स्टॉल उभारले जातात, त्यामुळे रस्ता अरुंद होतो. त्यातच रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे पादचारी तसेच वाहनधारकांना त्रास होतो. त्याचबरोबर सध्या अवकाळी पाऊस चालू आहे. पावसाचे पाणी खड्ड्यात साठल्याने वाहनधारकांच्या खड्डे दिसत नाहीत, त्यामुळे ही अपघात होऊ शकतात. तरी विटा शहराने 22 एप्रिल पासून यात्रा सुरू होत असते तरी संबंधित प्रशासनाने त्वरित शहरातील रस्त्यांवरील खड्डे मुजवावेत असे लेखी निवेदन देऊन वरिष्ठांना वैभव पाटलांनी फोन करून सूचना दिल्या आहेत. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.